नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे ही एक सुरेख कारवांची जोडी विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर श्वानप्रेमी मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी मी सांगत असतो की एकदम झिरो मेंटेनन्स जे काही डॉग आहेत, जे एकदम कमी खर्चामध्ये आणि व्यवस्थित असे आपल्या वातावरणात तग धरून राहणारे आणि सहजासहज कुठल्याही आजाराला न बळी पडणारे हे आपले कारवान हाऊंड श्वान. आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा श्वानप्रेमींनी आपल्याकडून विश्वासाने आणि खात्रीपूर्वक अशी पिल्लं खरेदी केलेली आहेत. तर आज आपल्याकडे ही दोन विक्रीसाठी श्वान आहेत. तर महाराष्ट्राची शान अस्सल कारवान अशी यांची ओळख असणारे हे कारवान हाऊंड बऱ्याचशा ठिकाणाहून लांब लांबून इतर राज्यातून बाहेर देशातून सुद्धा कॉल येत असतात या कारवान श्वानसाठी. कारण की दुबईसारख्या देशामध्ये आज सुद्धा श्वान शर्यत मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. तर त्यांचं सुद्धा बरेचसे कॉल येत असतात. पण कोरोना काळापासून एअरपोर्टवर, विमानतळावर चेकिंग कडक होत असल्यामुळं त्यांना ही पिल्लं तिकडं घेऊन जाणं शक्य नाही. त्यामुळं असे बरेचसे विदेशातून पण या कारवान श्वानला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. पण दुर्दैव असं आहे की आपल्या महाराष्ट्रातली ही अस्सल ब्रीड, आपल्या महाराष्ट्रातली ही देशी श्वान कारवान आपल्याच लोकांना याची आणखीन पण जास्त प्रमाणात माहिती नाही की आपले ही देशी श्वान किती तग धरू शकतं, किती ॲक्टिव्ह राहू शकतं. कारण की आपला शेजारचं जे राज्य आहे कर्नाटक, त्या ठिकाणी <clears throat> Mudhol मोठ्या प्रमाणात मुधोळ हाऊंडच्या युनिव्हर्सिटी आहे, मुधोळ युनिव्हर्सिटी. त्या तिथल्या शासनाने, तिथल्या सरकारने मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर खर्च करून मुधोळ युनिव्हर्सिटी तिथली जे काय मुधोळ हाऊंड आहेत त्यांच्यावर बराचसा खर्च करून तिथली प्रजाती टिकवण्याचा जास्त प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या महाराष्ट्रातल्या शासनाने सुद्धा कारवानकडे लक्ष दिल्यानंतर आपले कारवान ही टिकू शकतं, वाढू शकतं आणि जगू शकतं. आपल्या महाराष्ट्रातले बरेचसे लोक विदेशी ब्रीडच्या याच्यात अडकलेले आहेत, म्हणजे डॉबरमॅन असेल, जर्मन शेपर्ड असेल, रॉटविलर असेल. तर बरेचसे शेतकरी फोन करून विचारत असतात की शेतीसाठी चांगला ब्रीड कुठला आहे, शेतीसाठी चांगला डॉग कुठला आहे. तर आपला हा कारवान हाऊंड हा शेतीसाठी खरंच एक नंबर असा ब्रीड आहे. त्यामुळं ज्यांना पण कारवान हाऊंड घ्यायचा आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा आणि अशी सुरेख कारवान हाऊंड पिल्लं खरेदी करा. ज्यांना पण येणं शक्य आहे त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. कारण की विषय काय होतो, बरेचसे लोक फोन करतात, आम्ही इकडून बोलतो तिकडून बोलतो, एवढ्या लांब लांब आपण पिल्लं ही पाठवू शकत नाही. ज्यांना पण यायला शक्य आहे, यायला जमन, त्यांनीच पिल्लं खरेदी करायला या. पिल्लांचं लोकेशन आहे करमाळा, जिल्हा सोलापूर. तुम्ही मॅपवर टाकलं तर तुम्हाला करमाळा कुठं आहे काय आहे हे समजून येईल. आणि अशी सुरेख पिल्लं जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही प्रत्यक्षात या, जेणेकरून तुम्हाला या पिल्लांचे आई बाप बघूनच तुम्ही पिल्लं खरेदी करा. बऱ्याचशा ठिकाणी मुदळ हाउंडला क्रॉस केलेले जर्मन शेप, मुदळ हाउंडला क्रॉस केलेले कारवान हाउंड किंवा ग्रे हाउंडला क्रॉस केलेले कारवान हाउंड, कारण की मुदळ हाउंड आणि कारवान हाउंड याच्यातला बराचसा फरक लवकर समजून येत नाही. जे काही कारवानमधले जाणकार लोक आहेत ते बरोबर ह्या गोष्टी ओळखू शकतात. कारण की आपण 500 रुपयाच्या स्टॅम्पवर सुद्धा लिहून देऊ शकतो. कारण की आपल्या पिल्लांमध्ये आता ह्याला शिफ्टी थोडीशी शिफ्टीला कट झालेली आहे गायनी पाय दिल्यामुळं, पण ज्या पण कारवानातले जे काही जाणकार लोक आहेत त्यांनी जर आपल्या पिल्लांमध्ये जर काही फॉल्ट जर काढला तर आपण पिल्लं फ्रीमध्ये देऊ. कारण की आपण एकदम छातीठोकपणे सांगू शकतो आपले जे कारवान आहेत ते एकदम सुरेख आणि जातीवंत असे कारवान आहेत. त्यामुळं तुम्ही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ह्याच्यात बाटबाट्टा काही निघणार नाही. एकदम सुरेख अशी पिल्लं आपल्याकडं विक्रीसाठी उपलब्ध असतात आणि इतर व्यापाऱ्यांपेक्षा इतर ब्रीडरपेक्षा आपलं रेट पण एकदम कमी असतात. तुम्ही बघू शकता ही एकदम रानात मोकळे असे फिरणारे श्वान आहेत. इकडे चल, आता तिला आता सोडल्यामुळे ते जरा थोडं फिरून येईन. असे आपले सुरेख असे श्वान आहेत. यांना शेती असेल किंवा घराची राखण असेल या सगळ्या गोष्टींमध्ये तग धरून असे राहणारे हे श्वान आहेत. तर ज्यांना पण इथं येऊन पिल्लं घेणं शक्य आहे त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, कारण की बरेचसे कॉल येत असतात आणि त्यामध्ये बराचसा वेळ जातो. या गोष्टीमुळे तुमचा पण वेळ वाचन आणि आमचा पण वेळ वाचन. ज्यांना पण येणं शक्य आहे त्यांनी येऊन ही श्वान खरेदी करू शकता. असे हे सुरेख श्वान आपल्याकडं वर्षाचे 365 दिवस पिल्लं जरी माझ्याकडे नसली तरी आमच्या कॉन्टॅक्टमध्ये बरेचसे मित्र असतात ज्यांच्याकडे श्वान उपलब्ध आहेत. त्यांचे पिल्लं आपण घेऊन किंवा आपल्या जवळचे जरी संपले तरी आपण कुठून ना कुठून पिल्लं ॲडजस्ट करून तुम्हाला योग्य किमतीमध्ये पिल्लं देऊ शकतो. कारण की मित्रांनो आपल्याकडं अशा बऱ्याचशा ठिकाणी असा विषय असतो की या ठिकाणी स्वस्त पिल्लं आहेत, तुमची पिल्लं महाग आहेत किंवा काय, तर क्वालिटीवर सगळा खेळ आहे, क्वालिटीवर डिपेंड असतो. तर तुम्ही बघू शकता ह्यांची जी काय कानाची ठेवण आहे किंवा चेहऱ्याचे जे ह्यांचं तोंडाचे जे निमुळतेपण आहे किंवा पिल्लं हातापायाला कसं आहे, पिल्लं स्किनला कसं आहे, या सगळ्या गोष्टी बघून पिल्लाचे जातीवंत, पिल्लाचं ॲक्टिव्हपणा, या सगळ्या गोष्टींवरच हे पिल्लांची किंमत ठरत असते. बऱ्याचशा ठिकाणी असं म्हणलं जातं की इकडच्यापेक्षा तुमची पिल्लं थोडे महाग आहेत किंवा काय, तर क्वालिटीवर सगळा खेळ असतो. त्यामुळे तुम्हाला जर घ्यायचंच असेल तर सुरेखच पिल्लं तुम्ही खरेदी करा, जेणेकरून तुमच्याकडे असं सुरेख असे कारवान हाउंड तुमच्या सोबत असतील. कारण की ही पिल्लं आपल्या घरची पिल्लं असतात, त्यामुळं आपण छातीटोकपणे ही पिल्लं मार्केटमध्ये विकतो. बऱ्याचशा ठिकाणी येऊन <clears throat> श्वानप्रेमी स्वतः येऊन आपल्याकडून ही पिल्लं खरेदी करू शकतात. तर तुम्ही बघू शकता ही त्यांची आई आहे. तुम्ही बघू शकता एकदम टोटल अशी मोकळे आहेत ही सगळे, एकदम मस्तपैकी वातावरणात फिरून एकदम निवांत राहून, एवढं पुढं नको जाऊ, एकदम मस्त अशी ही फिरत असतात. तर असे हे आपले श्वान आहेत, एकदम जबरदस्त मोकळ्या वातावरणात राहून आणि झिरो मेंटेनन्स. तुम्ही यांना घरच्या फीडवर ठेवू शकता, म्हणजे भाकर आसन, चपाती आसन, आपल्या घरगुती खाण्यावर. आणि यांना तर तुम्ही बसायला एक पोतं जरी टाकलं तरी पण ते एकदम आरामात राहू शकतात, कारण की यांचा खर्च एकदम झिरो खर्च आहे यांचा इतर श्वानांच्या तुलनेत. तर असे आपले हे कारवान श्वान आहेत. ज्यांना पण हे घ्यायचे आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. आणि आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. हे आहेत एकदम खुल्या वातावरणामध्ये राहणारे आणि एकदम फ्रीमध्ये राहणारे, शेतीमध्ये योग्य असं असणारे हे आपले कारवान हाऊंड आहेत. तर असे तुम्ही घेत असताना सुरेखच अशी पिल्ले घ्या, जेणेकरून तुमच्याकडे एक सुरेख असा कारवान हाऊंड तुमच्या सोबत राहील. ही पिल्लांची पांढऱ्या रंगाची आई आहे आणि तांबड्या रंगाचा पिल्लांचा बाप आहे. तर असं आपण छातीठोकपणे पिल्लं श्वानप्रेमींना देत असतो. ही अशी वंशावळ आहे आणि गेल्या 4 पिढ्यापासून ही कारवान आपल्याकडे आहेत. ही ह्या पिल्लांची आई वडील, त्यांचे आई वडील अशी ही चौथी पिढी आहे. तर अशी ही पिल्लं आपण श्वानप्रेमींना देत असतो. ज्यांना पण इथं येऊन पिल्लं घेणे शक्य आहे त्यांनीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. आम्हाला ह्या ठिकाणी पिल्लू पाहिजे, त्या ठिकाणी पिल्लू पाहिजे असं, कारण की इथून येऊन पिल्लं तिथपर्यंत पोच करणं शक्य नाही. त्यामुळे तुमचं जर येणं होत असेल तरच तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि अशी सुरेख पिल्लं खरेदी करा. तुम्ही बघू शकता पिल्लांची क्वालिटी. त्या पिल्लांची आई आहे आणि ह्या पिल्लांचा फादर आहे. कुठल्याही कारवांच्या जाणकार माणसं असतील तर याच्यामध्ये कसलाही बाटबाट्टा काढू शकत नाहीत, कारण की ही ओरिजिनल आपली कारवांची ब्रीड आहे आणि ही महाराष्ट्राची आपले देशी शान आहेत आणि ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे. कारण की मित्रांनो, शेतीमध्ये आपल्या जर्मन शेफर्ड असेल किंवा हे असेल, त्यांना जास्त केस असल्यामुळं असं त्यांना मेंटेन करणं अवघड राहतं. त्यामुळे यांना कमी कोट असल्यामुळे ही एकदम शेतीत आरामात राहू शकतात. आणि शेतकऱ्यांचा खरा सोबती जर म्हणलं तर हे कारवान हाऊंडच आहे. आणि राखणीला एवढं जबरदस्त हे आहे, कारण की यांचं इतर ब्रीडपेक्षा, इतर श्वानांपेक्षा वास घेण्याची क्षमता 100% जास्त असते. आणि मुळातच ही शिकारी ब्रीड असल्यामुळं यांना वास, नवीन वास, नवीन माणसाची चाहूल एकदम लवकर लागते.